समाज माध्यमांवर अश्लील व्हिडिओ प्रसारित केल्याबद्दल योगेश नागनाथ पवार, राहणार धुमावस्ती, लक्ष्मीपेठ यांच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित पाटील यांनी फिर्याद दिली आहे. माजी महापौर मनोहर सपाटे हे एका पंचेचाळीस वर्षीय महिलेशी अश्लील वर्तणूक करत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर प्रसारित झाला होता. त्यातील पीडित फिर्यादी व आरोपीचा तो व्हिडिओ योगेश पवार यांनी गुन्ह्याच्या तपासात पेन ड्राईव्हमधून हजर केला होता. त्यामुळे तो व्हिडिओ समाज माध्यमावर कोणाच्या फेसबुक अकाउंटवरून प्रसारित झाला हे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांनी पाहिले असता ते फेसबुक अकाउंट योगेश पवार यांचे असल्याचे दिसून आले. त्यामुळे फिर्यादी व आरोपी यांची ओळख उघड होईल अशा रीतीनं अश्लील वर्तन दर्शवणारी कृती फेसबुक या सोशल मीडियाचा वापर करून प्रसारित केली म्हणून त्यांच्याविरुद्ध वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या पत्रावरून माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांनी गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास महिला पोलीस हवालदार शेळके या करीत आहेत.